नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी काजल लोखंडेच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज खूप म्हणजे खूप दिवसातून व्हिडिओ करायला लागले मी. तर आपण करणार आहे ट्रक लवर बंड्याला, म्हणजे इंस्टाग्रामला फेमस आहे बंड्या म्हणून ड्रायव्हर आहे तो, आणि आपण करणार आहे त्याला फ्रँक कॉल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्क्रिप्ट न करता नक्की शेवटपर्यंत बघा. चला बघूया आपण बंड्या काय म्हणतोय. हॅलो,
हा.
कोण बोलतंय?
कोण पाहिजे?
तुम्ही कोण बोलताय? नाव सांगू शकत नाही का?
तुम्हाला कोण पाहिजेल आहे? एवढं गोड आवाजात कोण बोलायला तुम्ही?
अहो आम्ही कोण पण असू द्या हो, पण तुम्ही कोण बोलताय? तुम्हाला नाव वगैरे आहे का नाही?
अहो, एक तर मला लेडीजचा फोन आला की नाही माझी फिलिंग ढगात असते. तुमचंच नाव सांगा काय आहे ते.
मी माझं नाव नाही सांगू शकत, पण एक प्रश्न तुमच्यासाठी.
हा, गाव सांगा मग.
नाही, नाव नाही सांगू शकत मी तुम्हाला.
बर.
हा, तुम्ही सध्या खूप मोठे रील स्टार झालाय म्हणून समजलं.
होय काय? ते अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे.
हा, तेच समजलं, म्हटलं विचारावं तर कस काय तुमचे व्हिडिओ एवढे व्हायरल होतात, ते काय भानगड आहे?
काय म्हणजे त्यामाग माझं कष्ट आहे, दिसत नाही काय तुला? कोण तू? हा, हॅलो.
समोर एक स्त्री बोलते म्हणल्यानंतर तिची रिस्पेक्ट किंवा इज्जत करावी हे नाही का शिकवलं कोणी?
हे रेस्पेक्ट बिस्पेक्ट सगळे गेले ह्याच्यावर. चल, तू सांग, तू फोन का लावले सांग, माझी का माप काढा लागलीस?
का फोन लावले म्हणजे?
हा मग.
का लावायचं नाही का फोन?
कशाला लावलीस तू फोन? मी कोण आहे?
माझं काम आहे म्हणून, माझं काम आहे म्हणून लावले ना.
मी मी कोण आहे तुझा? मला का फोन लावलीस?
तू कोण आहे माझा हा प्रश्न मोठा आहे, पण माझा तू कोण नसू दे, त्यात काही विषय नाहीये. पण सध्या तू एवढं फेमस झालाय इंस्टाग्रामवर, का फेमस झालाय की तू पोरींना ट्रोल करतोय, पोरींना शिव्या देतोय, काय भानगड आहे?
हा.
ड्रायव्हर लवर म्हणले म्हणून तुला काय फायदा?
असं झालंय होय.
म्हणजे तुझा काही त्यात तोटा आहे का?
बर.
ड्रायव्हर लवर म्हणून मुली व्हिडिओ बनवतात, त्यांना शिव्या देतो तो.
ते ऐकून घे.
हा.
एक तर आम्ही ड्रायव्हर आहे, कळलं?
हा हा,
आमची जात ड्रायव्हरची जात आहे.
ते मला माहितीच आहे.
माहिती आहे ना मग, ऐकून घे, नाही तर तोंड फोडीन.
दम लागतो.
दम लागतोय ना मग. कुठनं बोलावलीस तू? कशाला फोन लावलीस तिथं?
ते तू कशाला मुलींना ट्रोल करतोय ना हे बघायचंय मला. तू का मुलींना ट्रोल करतोय?
हा मग ऐकून घे, ऐकून घे.
हा. हा.
कशाला मग तुम्ही कशाला मग driver लवर म्हणून तू व्हिडिओ बनवतेस?
अरे driver lovers म्हणून व्हिडिओ केले, त्यामाग आमचं कष्ट आहे ना, तुम्हाला काय करायचंय ना, तुम्ही का ट्रोल करताय?
मग ह्या मागे पण आमचं कष्टच आहे. तुला काय करायचं?
शिव्या शिव्या देताय ना, मग आम्ही तुम्हाला उठून शिव्या दिल्यावर उद्या.
हा दे की, बघू तुझा दम.
हो, हिथनं पुढे जर फक्त पण ट्रोल करायची तुझी गरजच काय मला सांग. मेन मुद्दा हा आहे की तू ट्रोल का मुलींना करतोय किंवा तुला काय म्हणजे तुझा काय त्यात तोटा होतोय का मुलींनी ड्रायव्हर लवर म्हणून फेमस होऊ दे नाही तर काय पण होऊ दे.
अरे अगे झिपरे, पहिला मला सांग मी ट्रोल केलाय कुठल्या व्हिडिओला पहिला ते तर कळू दे.
अरे बापरे, ड्रायव्हर लवर म्हणताय, ड्रायव्हर लवर म्हणताय, ड्रायव्हरच्या बाजूला येऊन बसा मग कळतंय ड्रायव्हर लवर म्हणून फेमस व्हायचं का नाही.
हा मग होय की मग ड्रायव्हरच्या बाजूलाच येऊन बसा लागते तेव्हा म्हणायचं मग ड्रायव्हर लवर.
मग? होय. कुठल्या ड्रायव्हरनं बाबा बायको सोबत नेले मला सांग.
हा लावा ताकद. हा काय?
कुठल्या ड्रायव्हरनं बायको सोबत नेले मला सांग.
काय आता किती तर ड्रायव्हर बायकोन घेऊन जाते ती, तुला काय माहित?
लय छान आहे. एखादा दोन दिवस जाणं आणि शेजारी.
अगे मी माझ्या नटीला पण घेऊन फिरतोय गाडीतनं, तुला काय माहित आहे का?
आता ही तुझी नट्टी कोण?
नटी असते ती नटी, तुला माहित नाही का?
नाही अरे मला माहिती म्हणून तर तुला कॉल केलाय विचारण्यासाठी.
त्या असते तिला असं मी गाडीत घेऊन फिरतोय, तुला माहित आहे?
हा नाही नाही नाही, अजिबात सुद्धा नाही.
हा मग ती ड्रायव्हरचीच लवर झाली, ड्रायव्हरचीच नटी झाली ना.
असल्या घाण घाण शिवाय देऊन फेमस झाला म्हणजे तुला लय मोठं झाल्यासारखं वाटतं का?
तुझ्या प्रकरणी आता दातच पाडेन तिथे येऊन. कुठली आहेस तू?
तुला हात आहे का जागेवर बघ माझ्या दात पाडायला अगोदर.
हा हात केवढी आहेस तू?
हा. मी केवढी पण असू दे, तू केवढा आहेस?
तुम्हाला सांग कुठनं बोलते तेवढं सांग फक्त जरा. तुझं नाव गाव, तुझं नाव राहू दे, गाव सांग फक्त.
मी कुठनं पण बोलू दे, तुला त्याच्याशी काय घेणं देणं सांग फक्त. मी तुला प्रश्न काय विचारलाय त्याचं उत्तर दे ना बाबा.
प्रश्नाच्या आईची तुला काय विचारलं तेवढं सांग.
तू मुलींना ट्रोल का करतोय?
काय?
तू मुलींना ट्रोल का करतोय? शिवाय देऊन लय फेम.
कुठल्या मुली?
आ?
कुठल्या मुली? कुठल्या मुली? मी नाही ओळखत.
कुठल्या मुली म्हणजे?
हा मग
लय शहाणा आहे मग तू.
काय लय शहाणा आहेस तू, लय शहाणी आहेस होय?
तुझ्या इतकी तर नाहीये बाबा, असं चार शिवाय देऊन लोकांना फेमस नाही झाली मी.
अरे झिपऱ्या तोंडाचे, तुझं म्हणणं काय मी शिवाय फेमस झालोय? आई, खोळ्या माझ्या व्हिडिओ मोबाईल मध्ये जाऊन जरा नीट डोळं फास्टून बघ व्हिडिओ मध्ये.
मग काय विषय काय, विषय काय?
मी एकतर ब्लॉगर आहे, ब्लॉगर, कळलंय?
हो विषय काय, लय मोठा ब्लॉगर झालायस म्हणे.
हा तुमच्यासारखं हे लावा पॅकेज घ्या, द्या 300.
अरे आम्ही काय पण करू दे, आम्ही आम्ही आमच्या कष्टावर घेतो ना, तुझ्या थोडीच घेतोय. 300 घेऊ दे किंवा 500 घेऊ दे.
हा हा
हा,
बर.
त्यामाग आमचं कष्ट आहे ना म्हणून आम्ही घेतोय. तुम्ही बनवायचा का ना बनवायचा ते तुमचा प्रश्न आहे ना.
कशाला पण ड्रायव्हरासनी लुटता हो तुम्ही?
अरे आम्ही लुटू दे नाही तर न लुटू दे, तुम्ही काय बोळ्यान दूध पिता काय?
मग ड्रायव्हरासनी लुटता होय उगाच दाखवून जरा इकडं माग.
मग ड्रायव्हर काय बोळ्यान दूध पितोय काय? ड्रायव्हरने व्हिडिओज बनवायचे नाहीत बाबा. त्यांना ज्या मुली बनवतात ना ड्रायव्हर लवर म्हणतात ना, त्यांनी त्या मुलींना फॉलोच नाही करायचं ना, मग कशाला त्या रील स्टार होत्या त्या?
नाही नाही, तेच म्हणलं उगा जरा माग पुढे दाखवून जरा ड्रायव्हरासनी लुटता होय लगेच 300 आणि 500.
होय, ज्या 300 आणि 500 घेतात ना त्यांना तू ट्रोल कर.
हा, मग तू काय करतेस?
मी असले काय पानचटगिरी करत नाही. मी जे बनवते ना ते त्यात माझं टॅलेंट आहे किंवा क्वालिटी आहे. आणि असले मी भुरटे 300 100 असले घेत नाही.
मग किती घेतेस?
मी किती का घेणं, तुला त्याच्याशी काय घेणं देणं? तू का तुला बनवायचंय का तुझा व्हिडिओ?
मग मला काय विचार लागले मग एवढं? मला काय विचार लागले?
तुला बनवायचंय का तुझा व्हिडिओ?
मला काय बनवायचं की.
हा, मग तू एक्स्ट्रा 1000 रुपये दे.
काय?
एक्स्ट्रा 1000 रुपये दे.
1000 मध्ये मी काय काय करून येईल माहित आहे?
ते तुझं राहू दे, ते तुझा पर्सनल विषय आहे, तो तसलं काय बोलू नको.
हा.
हा, तू नीट बोल, एका स्त्रीशी बोलतोय.
ए मग मी तू पण एका जेंट्सशी बोलतेस, नीट बोल.
मग मी तुझ्याशी नीटच बोलले ना. मी तुला एक एक मिनिट थांब.
हा, एक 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 पुरुष आहे, एक एक पुरुष आहे, एक समोर माणूस आहे, एक यंग स्टार पोरगा आहे तुझ्या समोर. जरा नीट बोल.
हो, खूप मोठा रील स्टार आहे, ब्लॉगर आहे म्हणे, हाय ना?
हा, म्हणजे मी तसलं मोठेपणा हेपलत नाही मी. जे काय ते सांगा लावली मी. एक माणूस आहे, एक यंग यंग माणूस आहे, जसं की असं त्याला बोलताना पण इज्जतीनं बोलायचं.
अरे बाबा, नको ना पोरींना ट्रोल करू. तुला काय भेटतं सांग?
अरे कोण तू कोण केलं पोरगीसनी?
तुला कुठल्या मुलींनी ट्रोल केलं का कधी? बाबा हा शिवे देतो की असं असं करतो काय? तुला कोण कधी बोललंय का? तू चांगले व्हिडिओ बनव ना. तू खूप छान व्हिडिओ बनवतोय, आणखी छान बनव. शिव्या कशाला देतोय ना? driver lovers म्हणताय आणि कुठे ह्याव म्हणताय आणि त्याव म्हणताय आणि 300 300 घेताय आणि 500. तुम्हाला एवढं वाटतंय तर तुम्ही त्या लोकांना फॉलो करू नका ना, लाईक करू नका. ते नंतर कशाला झक मारा व्हिडिओ बनवतात काय?
हो का?
हा.
तुम्हाला काय सांगायला लागलेस मग एवढं लेक्चर?
मग हे तुला सांगितलं पाहिजे. ड्रायव्हर मधला सगळा किंग तू आहेस ना, म्हणून हे तुला सांगितलं पाहिजे.
अच्छा, मी किंग आहे म्हणजे मी आता सगळ्यांनी सांगू काय माझ्या प्रजासनी?
हो, विषयच नाही. तू लगेच ब्लॉग बनवायचा ना. आम्ही लावा म्हणतो ना, तू पण मग लगेचच म्हणायचं ह्या शेंबड्यांना भुरट्यांना चला.
बर. काय म्हणायचं, शेंबड्या बोरट्यासनी लावा ताकद म्हणून?
नाही नाही, लावा ताकद. तू शिवे देतोय ना, मी तुला चांगलं सांगते ना, जे तुझ्याशी वाईट आहे ना तू त्याच्याशी बिंदास्त वाईट वाग ना. ज्या ज्या मुलींचं ह्यात काहीच नाही ना त्या मुलींना कशाला खेचतोय ना? आणि खरंच तुझ्यात जर ताकद असेल ना, धमक असेल ना, तर त्या मुलीचं नाव घेऊन व्हिडिओ कर, मग तुला मानलं मी.
तू कर की मग नाव घेऊन.
अरे बाबा, मी नाहीच घेणार ना, मला ट्रोल कोण करतच नाही. पण ह्या ज्या बाकीच्या लेडीज आहेत ना त्यांना ट्रोल करताय ना, त्यासाठी हा व्हिडिओ, म्हणजे त्यासाठी खरं तर मी तुला कॉल केलाय.
मी कोणाला ट्रोलच केलं नाही आणि कुठल्या पण लेडीज, तू कुठल्या पण लेडीजला, अरे
तू ट्रोल केलं. अरे माझ्याकड पुरावा आहे, पुरावा. मी पुराव्याशिवाय कधीच बोलत नाही.
कुठल्या कुठल्या पण लेडीजला विचार मी ट्रोल केलाय का. जर का तिनं म्हणली मी ट्रोल केला म्हणून, अगा गा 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 गा.
हा.
तांडव घालणार, तांडव तिथं.
तू घालणार का आम्ही घालणार?
तुम्ही काय घालणार आहे?
तेच, तू काय घालणार आहे मग?
तुम्ही काय तिथे काय लंगडी घालले येणार इथे?
अरे तू काय करणार आहे मग तिथं? आम्ही लंगडी घालत येऊ कसं पण येऊ, तू काय करणार आहेस?
मी
हा.
बघ की मग तेव्हा माझं नाव तर नुसतं कोण तर घेऊ दे की मी ट्रोल केलो म्हणून कुठल्या पोरगीला. आपण आजपर्यंत कुठल्या पोरगीला ट्रोल नाही ना फिरल नाही ना काय नाही.
हा हा का?
ते आपल्याला घेणं नाही देणं नाही. तिच्या आईला ते जाऊन जाणार गाव बंड्यावर येणार नाव असं काम झाले.
नीट शब्द वापरायचे नीट.
ए नीटच सांगायला लागली तुला मी, माझी भाषा तशी कळलं तुला? ऐक वाटलं ऐक.
हा मग. हा हा, बोल बोल, पुढचं बोल.
हा. हा.
हा.
अगे तिच्या आईला गाव करणार माझ्यावर नाव येणार असं होते.
स्वतःला लय शहाणं समजायचं नाही.
हा.
औ.
बर.
हा.
तू काय स्वतःला शहाणी समजालीस होय?
अरे मी शहाणी नाहीयेच ऑलरेडी, तुला माहितीये का?
महाराणी समजालीस काय? हा. कुठली काय झाशीची राणी समजालीस काय?
अरे मी झाशीची राणी असू दे तर काय पण असू दे, पण मी तुला चांगलं सांगते ना, मी तुला एक वाईट शब्द बोलले का?
हा. मग मी तुला वाईट शब्द बोललो काय?
मग काय शिव्या द्यायला लागलाय चक्क.
काय शिवाय दिले तुला?
मी काय म्हणतोय, कोण काय करतंय आणि कोण काय करतंय आणि कुठल्या पोरीला ट्रोल केलाय आणि कुठं नाव घेऊन.
आ- मग कुठल्या पोरगीला ट्रोल केलाय मी? मी काय म्हणलो तुला?
तू काय म्हणतो ना, ड्रायव्हर लवरले म्हणता, ड्रायव्हर लवरले म्हणता, मग
करून क- करून करून जाणार गाव, करून जाणार गाव आणि बंड्यावर येणार नाव, ते ह्यो विषय आहे.
हो. हो, लय छान आहे, लय छान आहे मग तू.
हा ना.
हो.
तू कोण बोलायले जरा मला तुझं नाव गाव सांगतेस?
तुला कोणी ब्लॉगर केलं रे? कोण लाईक करत ना तुला? आई शपथ, वाईट झालं. कोणी ब्लॉगर केलं रे तुला?
काय काय? स्वतः जीवावर झाली, स्वतः जीवावर. असं तुमच्यासारखं लावा ताकीद लावा ताकीद म्हणून झालं नाही, स्वतः जीवावर झाली.
स्वतःच्या जीवावर झालोय. ए चल पण. अरे लावा ताकद जरी म्हणलं ना, आम्ही स्वतःच्या जीवावर झालोय, असं दुसऱ्यांना ट्रोल करून कुठे झालोय?
तू तू म्हणतेस तुझा आवाज माझ्या चांगला कानावर पडायला लागलाय. तू कोण आहेस, कोण बोलायला लागलीस की नाही मला चांगलं कळायला लागले.
अरे असू दे, असू दे, पडू दे की मग, पडू दे की मग, विषय काय त्यात काय?
हा. तू पण तेच करतेस व्हिडिओ, मला माहित आहे चांगले, म्हणून तर तुझ्या जागा लागली आहे बरोबर.
हा. लई शहाणा मग तू, नीट बोल, नीट बोल.
नीटच बोलायला लागली.
मी पण बोलू शकते, लक्षात ठेव तुला.
बोल की मग.
हा, मी माणुसकीच्या नात्याने गप्प बसते. एक ड्रायव्हर आहेस म्हणून मला माहिती ड्रायव्हरचं काय असतं, पण माझं काय म्हणणं आहे, ट्रोल करू नका ना.
आई ग.
मी पण एका ड्रायव्हरची बायको, मग तुम्ही का ट्रोल करताय ना?
अच्छा. मग तुमचं
जर तिचा नवरा ड्रायव्हर नसेल, तिचा भाऊ ड्रायव्हर नसेल, तिच्या म्हणजे कोणीतरी असेलच ना घरात ड्रायव्हर, तिने व्हिडिओ केला म्हणून तुम्हाला का झोमतंय ना एवढं? होऊ द्या ना, एखादी मुलगी पुढे जाते, रील स्टार होते तर होऊ द्या ना, तुम्हाला का झोमतंय एवढं?
मला काय जमते, तू मला काय बोंबला लागलीस भैया?
ए बाबा, तूच आहे मेन मुद्दा ह्या गोष्टीचा.
ए ए, तू काय डोक्यावर पडल्यास काय? का तुझ्या गोळ्या बिळ्या संपल्यात? हा.
तुझ्या संपल्या ते एकदा गोळ्या तुला ना, एकदा घाव तुला सांगते कसं काय असतं ते.
काय गाव? तू गाव मला तुला धावतो तुला.
तू नुसतं आमच्या पंढरपूर रोडला दिसच रे, तुला सांगते कसं काय असतं ते.
आई गे.
तू गाव जरा मला, तू तुझा पत्त्या सांग, मी तिथे येतो तुझ्या गावात, तुझ्या घरासमोर येतो.
मी पत्ता सांगणार, तू फक्त आमच्या पंढरपूर हायवेला अर तू घाव नुसता रे, तुला सांगते कसं.
अर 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 हर ही काय मेंढर नव्हती तिथं. मी तुला काय सांगायला लागली, तुला फक्त पत्त्या सांग तुझ्या घराचा, मी तिथे येतो जागेवर, ऑन the spot.
हो ये की मग, ये पंढरपूरला ये.
नाही, कुठे येऊ पंढरपुरात?
ये पंढरपूरला पांडुरंगाच्या देवळासमोर तुला सांगते कसं काय तू कुणाला ट्रोल करतोय, काय करतोय, कशासाठी करतोय.
हा, सांग बरं.
तू कशाला लोकांना ट्रोल करतोय? ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर आहे, ड्रायव्हरच्या शेजारी बसून बघा, रात्र रात्र जागून बघा म्हणजे ड्रायव्हिंग कर. अरे रे, आम्ही कुठे म्हणतोय तुम्हाला जागा, तुम्ही तुमचं लाईफ जगताय ना, तुम्ही तुमची लाईफ एन्जॉय करताय, त्याच्याशी आमचं काय घेणं देणं?
अरे तुझ्या आईला, आम्ही कुठं म्हणतो जागा म्हणजे? हा, अरे आमची लाईफ आमची ए ए ए ए ए ए खवल्या तोंडाची, ऐकून घे.
मग काय, रात्र रात्र ड्रायव्हर झोपत नाही आणि तुम्ही इथं एक बोट वाजवणार आणि रील स्टार होणार म्हणे. ए शेंबड्या तोंडाच्या, नीट बोल.
काय नीट तुला तीच सांगायला लावली, नीट ऐकून घे. आम्ही ड्रायव्हर आहे, आमची लाईफ आहे, आम्ही रात ना दिवस जागतोय म्हणून तर आम्ही सांगतोय ना. तुम्ही उगाचच हे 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 द्या 300.
होय, जी 300 घेते ना, जी 300 घेते ना तिला जाऊन बोल तू, कळलं का?
काय काय लावलाय तुम्ही? हा, घरी बसून
नाव तुझ्यात जर धमक असेल ना तर नाव घेऊन ट्रोल कर.
घरी बसून घरी बसून पैसे कमवायला असावे तुम्ही.
हा असू दे, असू दे.
हा, घरी बसून आहे तर आम्ही रातभर गाणं घासा लावली, दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करतोय आम्ही इथं गाडीवर.
हा असू दे. आम्हाला हो.
एक दोन दोन दिवस आंघोळ मिळत नाही आम्हाला, जेवायला मिळत नाही एक एक टायमाला. आणि इथं हा लावा टाकत driver लवर, हा घ्या घ्या घ्या. नाही ना, काय बोलायचं, काय पद्धत आहे का नाही?
ए मूर्खा, नीट बोल, नीट.
काय नीट नीट काय तू?
नीट बोल.
ए, तू फोन लावलेस मला.
शिवी द्यायची नाही. मग मी फोन लावला म्हणून तू शिवी देणार आहेस का?
शिवी मग मग तसंच येते, कशाला फोन लावलीस मग मला?
मग मी लावणार ना फोन, तू ट्रोल कशाला करतोय पोरींना?
अरे कशाला कर, तुला सांगितलं ना मी कुठल्या पोरगीला ट्रोल केलं नाही बाई. मला जर काय घेणं देणं नाही, मी माझी लाईफ जगत असते. मी एक ड्रायव्हर आहे, मला ड्रायव्हर असल्याचा अभिमान आहे. मी माझी माझी लाईफ जगत असते, कळलं?
तुला मी चांगले आणि गोडी सांगते, मी काजल लोखंडे बोलते पंढरपूर वरून. हा समजला?
हो हो, तरीच म्हणलं की तुझं कुठं तर आवाज ऐकायला या लागलाय खेबड्या तोंडाचे.
शेंबड्या तोंडाच्या खेमड्या, ब्लॉगर कोणी केले रे तुला?
कोण केले? तू केलीस काय?
कोण केले तुला ब्लॉगर?
काजले का फाजले?
तुझे शेंबडे व्हिडिओ.
हा. तू गे शेंबडे काजले, बोल. तू फोन काय
ए शेंबड्या ग बस, परत जर पोरींना ट्रोल केलं रे बंड्या, तुला सांगते तुझं काय खरं नाही बघ.
फोन काय केलीस तू?
फोन का केलीस म्हणजे मला समजलं ती बंड्या ट्रोल करायला लागलाय आजकाल लय पोरींना म्हणून.
का का फोन केलीस सांग तू मला.
तो का फोन केली म्हणजे?
हा मग.
तू खरंच ट्रोल करायला लागलायस का पोरींना?
ए, मी कुठल्या पोरीला ट्रोल बिल करत नाही, पहिला सांगतो. कुठल्या पोरीला ट्रोल केलं विचार बरं तिला.
त्या थांब जरा विचारते ते नावासकटच व्हिडिओ बनवते दुसरा. थांब जरा तू वेट अँड वॉच.
हा जा, तुझ्यासारखे लय बघितले.
राहू दे, मी पण तुझ्यासारखी भरपूर बघितलेत असे. चार शिव्या देणारे आणि ब्लॉगर होणारे भरपूर बघितलेत.
मार्केटमध्ये किती पण आले तर बदामाची किंमत कमी करू शकत नाही. मार्केट मार्केटमध्ये किती पण आली तरी बदामाची किंमत कमी करू शकत नाही.
असं रोज ही गावती. नाहीच होणार, नाहीच होणार. असं काजल लोखंडेचं नाव आहे, नाद करायचं नाही कोणी.
हम्म, हम्म.
हा हा.
जावा. तोंड बघितलं का आरशात जाऊन?
तू बघितलंस का तुझं तोंड?
बघितलं मी आता आरशातच बघत बसली बघितलं.
हा हा हा. बरोबर आहे.
हम्म.
आरशात बघण्याशिवाय काम तर काय आहे ना तुला.
मग काय तर नट्या येतात साईडनं, आरशात लक्ष ठेवावं लागते.
हा. बरोबर आहे की.
नट्या बघायला लागतात तुम्हाला.
ह्यामुळे तर ड्रायव्हर नावाची बदनामी होते ह्यामुळे तर.
कशामुळे कशामुळे? तुमचं बघा.
आमचं आम्ही बघतो.
हा.
हम्म.
उगाचच इथे सांगा लागली, ठेक टाकायला लागलीस फोन लावून.
काय?
ठेक टाका लागलीस फोन लावून.
बरोबर आहे, विषय काय तुला कोणीतरी दापलंच पाहिजे ना.
हम्म. तू चालतीस बघ आता मला, तूच राहिली होतीस बघ.
मग बरोबर आहे की तू कुणाचं ऐकतच नाहीस म्हणल्यावर.
सत्कार सत्कार केला पाहिजे तुझा कुठे तर नेऊन.
हो करते तर. आणि तू कुठे येऊ सांग सत्कार करायला?
ये की कुठे जा, कुठे इथे सांगते ते तुम्ही.
कुठे येतो सांग. ये पंढरपूरला, पांडुरंगाच्या देवळासमोर ये म्हणले ना मी, तर तुझा लय भारी सत्कार करते.
तिथे काय हार घेऊन ठेवतेस काय?
हो, तुळशीचा हार घेते की.
होय का?
हा.
बर.
हम्म.
चालते की. फोन काय केलतीस?
अरे खरंच रे, तुला सांगते, मी पण एका ड्रायव्हरची बायको आहे. असं कुणी कुणाला ट्रोल करू नका रे बाबानो.
अरे होय की मग.
काय काय भेटतं तुला ट्रोल करून सांगितलं? ए शेंबडेन झिपरेन कसल्या घाण घाण शिव्या देतोय अरे व्हिडिओ मध्ये. तू का शिव्या देतो विनाकारण?
अरे ज्या आईला कुणाला शिव्या दिल्या मी?
तुझे व्हिडिओ जर मी काढून दाखवले तर तू शिव्या दिलेल्यास.
हा, दाखव.
बरं थांबतो आता. आणि लय मोठा झालायस का? मेसेज केला तर कोण आहे ओळखत नाही, कुठली काजल लोखंडे ओळखत नाही, लय भाव खायला लागला काय?
होय, कुठली काजल लोखंडे मग?
लय लय स्वतःला शहाणं समजू नको हो.
तू काय कुठली काय? तू काय कुठली काय झाशीची राणी लागून गेलीस व्हय?
दहा आणि काय घेऊन बसलाय तू?
हा.
हम्म.
बर बर बर.
परत जर मला समजलं कुठल्या पोरीने, फक्त मला सांगू दे तू ट्रोल केलंय त्यांना, मग तुझी गाठ माझ्याशीच आहे बघ.
हम्म. बर.
हम्म.
घे हा, गाठ घे माझी चांगली, लवकरात लवकर गाठ घे.
तू फक्त पंढरपूर टेंभुर्णी हायवेला दिसत.
अगे तू ये इकडे. चल.
तू फक्त पंढरपूर टेंभुर्णी हायवेला दिसत, तुला सांगते कसं काय असतं ते.
चल तुझ्या पंढरपुरात येतो, चल इथे.
ये तू, ये पंढरपूर मध्ये येऊनच दाखव फक्त तू. मला मला फक्त कळावं की तू पंढरपूर मध्ये आलाय.
अरे. हा.
हा, मग मी तुला सांगते कसं काय असतं ते.
होय का?
हम्म.
एवढा दम आहे का तुझ्यात?
तुझ्यात जेवढा दम नाही ना तेवढा माझ्यात दम आहे, माहितीये का?
कुठं आहे?
तुला काय वाटलं काय मी भीते तुझ्यासारखी किंवा चार पोरींसारखी चार शिव्या दिल्या म्हणून मी गप्प बसल?
कुठं आहे?
कुठे आहे म्हणजे?
दम कुठं आहे?
असू दे आता, तू लय पुढचं बोलू नको, तुला नीट सांगते, नीट गोडीत चांगलं बोल.
हा, बोल बोल.
मी तुझ्याशी चांगलं बोलते ना, तू पण नीटच बोलायचं.
हा, मग नीटच बोला लागली, बोल.
तुला सांगितलंय ना, एका बाईची किंवा एका स्त्रीची कशी इज्जत करायची, ती आबरू काढतोय काय तिची पार.
होय.
तू परत फक्त ट्रोल केलेला दिस सांगते, काजल लोखंडे बोलते मी, आणखी एकदा सांगते तुला.
बर.
हा.
बोल. हॅलो.
काय नाही, फ्रँक कॉल केला होता. तसं काय नाहीये, माझ्या काय कानावर वगैरे काय आलं नाही, मला त्याच्याशी काय घेणं देणं कोण कुणाला ट्रोल करते. मी असंच फ्रँक कॉल करण्यासाठी तुला कॉल केला होता.
तुला प्रँक कॉल करायला तुला ह्योच मुद्दा भेटलेला होय?
हो.
बर.
हा.
का? का?
मला माहितीये ना तू पोरींना शिव्या देतोय.
कारण ह्यो मुद्दा Trending ला आहे काय आता?
हो.
बर.
हा.
म्हणून प्रँक कॉल केलीस होय?
हो.
बर.
हम्म.
चांगली गोष्ट आहे.
बरोबर आहे. मग तू ब्लॉगर बनून फेमस व्हायला लागलाय म्हणल्यावर तुझं पण चार लोकांना कौतुक कळू दे म्हणून म्हणलं फ्रँक कॉल करावा तुला.
होय का?
हम्म.
चांगली केलीस, बर केलीस.
हा. Thank you.
Thank you, thank you. कुठे टाकणार आहे, YouTube ला?
बर, चालतंय चालतंय, टाकते बाबा. ठीक आहे, बाय.